नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. 4 जुलै 2025 मध्ये मांजरगावमध्ये 71 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4311, सर्वसाधारण दरमध्ये 4250. तसेच कारंजामध्ये 1300 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4375, सर्वसाधारण दरमध्ये 4250. तसेच तुळजापूरमध्ये 60 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. तसेच धुळेमध्ये हायब्रिड सोयाबीन 3 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 3795, सर्वसाधारण दरमध्ये 3795. तसेच अमरावतीमध्ये 1788 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4260 रुपये, सर्वसाधारण दर 4155. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.